घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, तुमचा ऋषिकेश दादाला इमोशनल ब्लॅकमेल करायचा प्लॅन फसला, परंतु आता तीच आयडिया परत तुम्हाला वापरायची आहे आणि ही आयडिया आपल्याला आजच वापरायची आहे, कारण या व्यक्तीवर हा प्लॅन फेल होणार नाही. आणि मग ठरलेल्या प्लॅनप्रमाणे ऐश्वर्या जानकीला रणदिवेंच्या बंगल्यावर येण्यासाठी भाग पाडते आणि मग जानकी ज्यावेळेला घरी येते त्यावेळेला पूर्ण अंधार असतो आणि तिच्या पायामध्ये पैशांचे बंडल असतात. असे खाली पैशांचे बंडल बघून जानकी खूपच शॉक होते. जानकी घाबरलेली सुद्धा असते, पण इतक्यात तिथं सारंग येतो आणि सारंगला बघून मग जानकी पटकन ते पैसे देत म्हणते, सारंग भाऊजी हे घ्या आणि नीट ठेवा बरं जपून. इतक्यात ऐश्वर्या स्त्री व सौ स्पर्धेच्या सगळ्या कमिटीला तिथं घेऊन येते आणि उगाच मोठमोठ्याने आकांड तांडव करत त्या कमिटीला ती पटवून देत असते की बघा, हा आहे जानकीचा खरा चेहरा आणि आम्ही हारावं म्हणून उघड उघड आमच्या घरामध्ये येऊन आम्हाला लाच द्यायचा प्रयत्न करते. आणि ऐश्वर्याने असा आरोप केल्यानंतर जानकी मात्र भयंकर घाबरलेली असते, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता जानकी कसं पटवून देईल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल, पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.